सरस्वती सेवक तरुण मंडळ तर्फे महाआरती व दीपोत्सव चैतन्य वातावरणात संपन्न. उत्तर कसबा येथील श्रीराम मंदिर येथे प्राण प्रतिष्ठापना निमित्त देशभरात सर्व ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याच निमित्ताने उत्तर कसबा येथील श्री सरस्वती सेवक तरुण मंडळ तर्फे प्रभू श्री रामांची महाआरती करून दीपोत्सवाचे कार्यक्रम चैतन्य वातावरणात पार पडले. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेषतः महिला वर्ग उत्स्फूर्तपणे सहभागी होते. सर्व तयारी केली. सुमारे 1100 दिव्यांनी एक दीपोत्सव करण्यात आले. यात प्रज्वलित दिव्यांनी जय श्रीराम साकारली होती. मंडळाच्या वतीने 1500 लोकांच्या जेवणाची व्यवस्था गवंडी गल्ली, बाळीवेस येथे करण्यात आली. यावेळी श्री सुधीर थोबडे, गिरीश किवडे, सिद्धाराम तंबाखे, प्रतीक थोबडे, अजित किवडे, सिद्धेश थोबडे, चंदन मैंदर्गी, शिवानंद भोगडे, निखिल थोबडे, ओंकार विभूते, प्रकाश मनगुळे, सचिन कुडल, श्रीकांत अक्कलकोटे, श्रीशैल सोन्ना, सागर बादे, विजयकुमार तंबाखे, मिलिंद शिंगशेट्टी, सागर लंगरे, संतोष होनराव, संजय मैंदर्गी, रोहित अक्कलकोटे, गणेश अक्कलकोटे, सचिन कोरे, राजू कुद्रे व सर्व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. शुगर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मंडळाचे पदाधिकारी, मार्गदर्शक, कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभले.